ब्रेकिंग न्यूज येते नंदुरबार शहरातून. शहरात अफवांमुळे दगडफेक. सकाळपासून शहरात विविध अफवांचे पेव. शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात दगडफेक. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडण्यात आल्याची प्राथमिक माहिती. परिसरात तणावपूर्ण शांतता. संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात. काल दुपारी नंदुरबार शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात एका तरुणाला रिक्षाने धडक दिल्याने वाद उफाळून आला होता. दोन्ही गटातील वाद शमविण्यात पोलिसांना यश आले होते. मात्र रात्रीच्या सुमारास शहरात अफवांचा पेव फुटला आणि शहरातील काही भागात दगडफेकीला सुरुवात झाली. शहरातील त्रिकोणी बिल्डिंगसह परिसरात मोठ्या प्रमाणावर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी हस्तक्षेप करत जमावाला पांगविण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. त्यानंतर जमावावर नियंत्रण मिळविण्यात पोलिसांना यश आले. या घटनेनंतर शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला असून शहरात तणावपूर्ण शांतता आहे. दगडफेकीच्या घटनेतील संशयितांचा शोध पोलीस घेत आहेत. आता परिस्थिती नियंत्रणात आली आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. Shri news Nandurbar.
Actually सकाळी एक घटना घडली होती. त्याच्या अनुषंगाने अ, काही मॉब जमला होता. मग त्या अनुषंगाने सकाळपासून, दुपारपासूनच आपले शहरामध्ये बंदोबस्त लागलेला आहे. अ, त्याच्यामुळे घटना आउट ऑफ कंट्रोल नाही झाली आणि जे घटना घडली त्याच भागात त्याला कंट्रोल करण्यात आला. आता आरोपींचा शोध सुरू आहे. अ, काही आरोपी आपल्या ताब्यात सध्या आहे.